Junnar तालुक्यातील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पारुंडे ब्रह्मनाथ महाराजांच्या यात्रेमध्ये बुधवार दिनांक पाच रोजी गाडी बगाडाची एक बाजू तुटून दोन जण जखमी झालेत. येथील ब्रह्मनाथ महाराज यात्रा उत्सवानिमित्ताने गाडी बगाडाची प्रथा अनेक वर्षापासून सुरू आहे. जुन्नर तालुक्यातील काटेडे गावातून हे गाडी बगाड पारुंडे येथे वाजत गाजत आणून तेथे फिरवले जाते. हे गाडी बगाड बघायला मोठी गर्दी जमते. गाडी बगाड फिरवत असताना बुधवारी दुपारी ही दुर्घटना घडली. यामध्ये सुनील विष्णू चिलप हे गंभीर जखमी झाले असून संदीप देवीदास चिलप हे किरकोळ जखमी झालेत. सुनील चिलप यांच्या बरगडीला मार लागला असून त्यांच्यावर मुंबई येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते व माजी सरपंच जयेश पुंडे यांनी दिली. काटेडे गावातील चिलप कुटुंबीय हे गाडी बगाड येथे आणत असतात. दर बारा वर्षांनी श्री क्षेत्र पारुंडे येथे कुंभमेळा प्रसंगी येथे साधू संतांची मोठ्या संख्येत झुंड येत असते, म्हणून या क्षेत्राला मोठे महत्त्व आहे. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.